लगा इथं जेवत बसलाय. लगा बघ की मिस्त्री बिस्त्री सगळी पूजा केली आहे तवर.
जा की बघ मगला काय येडा झालाय तू.
लगा गेल्या माहेरला तवर आपण राहिलेलं बांधकाम घेऊया पूर्ण करून. कुठला तर दुसरा मिस्त्री आण बघून, ती येत नसला तर.
अर्थ मी त्याचा इशे जिला सोडून तसंच देतो.
लगा दोन बाजू पूर्ण झाले त्या आणि दोन बाजू राहिले त्या, कसं तर दिसते उगाच.
बोंड बोंडच राहू दे ते.
बघ लगा असं काय करतोय लगा?
बोंड राहिल्याशिवाय तुम्हाला तर कळत नाही. तुला का बायकोला बोलत नसते मग सगळी गाणं जरा
आता मी काय बोलतोय तरी ते ऐकत नाही, तर काय करायचं?
ते जे ऐकत ना माझ्या कालवडा जरा ऐकत नाही, ऐकत नाही, बायको ऐकत नसती रे बिना कामाचं. तिची आई सुद्धा काय व्यवस्थित रीतीने बोलती या.
नाही, सासू चांगली आहे ना.
मग सासूला सांगाय तिला जरा नी करा म्हणून.
आता काय तर सांगेल की आता का मी गेली माहेरला म्हणले.
कसंच काम
खाता पाठवून ढिला पडलो.
खातोय बाबा, तू बसला जेवून लवकर.
मग तू आला नाही लवकर तर.
माझ्या माग पळतोय दुसरी कामाची. काम केलं असतं तुझं अर्धवट तसंच राहत, तिला पण कळलं पाहिजे.
अरे ते दिसत नाही बराबर. जवळ तवा पूर्ण झालं नाही तर पुन्हा ती येईल अजून अडवून टाकल, पुन्हा धिंगाणा करल.
तुझी तर जोखमदारी घेणार का तिची? बघतो मग गवंडी.
अरे ती तकडा आहे तर उरकून टाकू, बघायचं काय. ती इथं येऊपर्यंत बांधकाम झालंच पाहिजे. आता काय प्लास्टर मारायचं आहे, दोन भीतीला जवळजवळ 2 तासाचं काम आहे.
पण आता अर्जंट भेटतो का लगेच कोण? त्याला आधी सूचना करावं लागते.
2 तासाचं काम आहे.
अर्जंट भेटतो त्याला.
पाहुणं त्याने म्हणतात ते बरोबर आहे.
कसं जाणार?
करून घ्या. ती पोरगी गेली तर तिकडं ती पोरगी आली, मी परत अजून पेंद पडेल, आपलं काम राहिलं की राहून जातं. जरा म्हातारा माणूस आता
हा, अण्णा म्हणते ती बरोबर आहे. लगेच काम झालं म्हणजे टेन्शन नाही.
कसं असतं ते, एका नादाला लागलो मी त्याच्या नादाला लागून चालणार आहे का आपल्याला? तुम्ही करताय घरात, तुमच्याकडे व्यवहार आहे सगळा बघायचं. तिच्या नादाला लागून चालणार आहे का तुम्हाला?
होय, अहो एवढं करून बिन त्यांना किव नाही म्हणले काय करायचं एवढं पुढं पुढं करून?
ते आता अण्णा पाहुण्याने काय बोलून पहिल्यापासून कोणाला बोलत नाहीत, तुम्हाला माहीत आहे. त्यांची जीभ काय उचलत नाही. बायकोला तर काय बोलणार आहे ते ती?
अहो बायकोला बोलायला लागायचं आहे का सांगा बरं. स्वतःच्या बायकोला तर बोललं पाहिजे ना सांगा.
बायकोला तर बोललं मी तोंडाला नुसतं बोलून काय ते ऐकणार आहे काय? ते ऐकणारी नाही. आता समोर बघताय डोळ्यानं, कशाला काय पेंद घालताय? आणायचा कुठला तरी गौंडी एखादा बघून करून घ्यायचं. तेवढ्या दोन भीती करायला राहिल्यात तेवढं चार फरशा बसवायच्या राहिल्या त्या कच्चून.
ती पहिला काय येत नाही आता. पहिला ते दोनदा बिहलं आता.
हा पहिलंच येणार, दुसरं कोण येत नाही तर.
ती भेटते, ती येणारच नाही आता कोण.
गावातली तर अजिबात एक सुद्धा येत नाही. तर इथं चांगले वर्तणूक सगळ्या सगळ्या जगाला माहीत झाले. आता कशाला उगं?
त्याला का होईना फोन करून बोलवून घ्या, ये म्हणा आता गेली ती.
फोन करून आहे त्याला पैसे जास्त द्यायला लागते तर येत, येत नाही. त्याला बी निमित्त लागलं या. त्याला एकदा सांगितलं काढतो म्हणून इथं काम पुरं करतो, बेकार कडू.
येत असते ती तुमच्या घरच्या भांडणात ते काय बोलणार, नको ते नको राहिलंय.
पैसे घेऊन तर तेवढी गुळमाट बोलती ती.
पैसे कामाचं कोण बी घेणारच आहे की हो, बिन पैशाचं कोण करणार आहे?
अरे बाथरूमला घे. महत्वाचं हे नाही, ह्याची बायको तशी बांधून ठेवली पाहिजे आणि मिस्त्री काम करा म्हणलं पाहिजे, म्हणलं पाहिजे ना सांगा.
म्हणाय पाहिजे बरोबर आहे, पण ते शेवटी त्यांना बी धर्माची जोड आहे.
कशा जोडण कशाच काय.
उरक उरक लवकर. कुठनं तर तपास काढला पाहिजे.
जाऊ सांगोला त्या मिस्त्रीकडे आज. पाच जनावर बिनावर पाणी पाच जाऊ येऊ गाडी ही करून.
त्याच मिस्त्रीला सांगा, दुसरा मिस्त्री हागऱ्या कामावर येतच नसतो.
येत नसते अर्ध काम राहिलं कोण यायला लागलं.
तो म्हणणार काय तर पेंदा यांचं मिस्त्रीचंच म्हणून येत नसतो. ते आपल्या घरातलं त्याला माहित नसतं.
बरोबर आहे. पहिलं ती म्हणणार बाकी सगळं बांधकाम दुसऱ्याने केलं, मग मी का करू? अर्ध काम घेणार कसं?
कशा पाहिजे त्याचं काहीतरी आहे म्हणून.
हा मला सगळ्यात जास्त राग ह्याचा आला. अरे ह्यानं बायकोला बोललं पाहिजे ना सांगा बरं, आता त्याच्या बायकोला मी काय बोलणार?
बरोबर आहे, ते बी तसं भाऊजाईला बोलता येत नसतं त्याला.
आपल्याला राग नाही सण होत उगे राग आहे तडाख्यात एखादा हाणला का पुन्हा सगळ्या गावबरोबर बोबाडा होयाचा. राग माणसाला प्रत्येकाला राग आहे.
राग तर आहेच की, पण ते बी बरं दिसत नाही ना. भाऊजाईला आपण हाणणं म्हणजे ते जगदुनिया नावं ठेवणार आहे.
अहो ते राग आले माणूस काय करते हो, चुकून झाले पुन्हा काय करायचं, त्यापेक्षा न बोललेलं तर ते माणसाने बरं. ह्याला कळत नाही का आता ही काय बारकाय का लहान आहे का? सांगून सांगा राहिलं काय बोलायचं तिला तिकडं बांधून घरात बोलायचं तिकडं. बोलून गेलाय नुसता जीव यांना सांगून सांगून.
बांधून घालून तरी काय, बांधून घातली म्हणून परत अजून जगदुनिया नावं ठेवेल.
तुम्ही बघताय तर 8 रोज झाला कसला देखा नाही कसा.
बघितले म्हणून म्हणतोय, गेली ती गावाला तिकडे माहेरला, तोपर्यंत आपलं बघा एखादा मिस्त्री करून टाका एक दोन दिवसात. तुम्हाला बाकीची कामं करावी परत हे होतंय.
नाही जाय आपण अण्णा.
आता आले त्या पेरण्या हे ते, जरा पाऊस पडायला, रानातली कामं करायची ती पेरण्याला रोटरायचं बिटरायचं नांगरायचं.
अजून दगड येत राहिली काय मागणी ट्रॅक्टर निघाली नांगरताना मोठी मोठी निघाली ती अजून काढायची. लय काम आहे.
मी आता काय करत नाही तुम्हाला सांगतो. मी आता माझ्या डोक्यातनं ते विषय काढलाय. तुझी तुला तर हात जोडून सांगतो, तुझी तुला वायला राहायला असलं तुझी तू आपला निवांत राहतो तुझी तू.
ए वायला राहते ती वे खायाच काच काढून आणि ढिल्ल पडते ती वीरा.
काय काय वायला राहते तुला नुसता का मोठा बोलतोय का?
खा काच काढून मी आहे तर काय बेहलाय तुला?
हे तुमची लगा मोठं बोलणं लक्षण कोठं असलं झालं या.
तुम्हाला वायलं ठेवल्याशिवाय पण तुम्हाला कसं वागायचं, कसं कोणाला त्रास द्यायचा ही पण कळायला कळलं. सगळं आयतं मिळते जाग्यावरती, तुम्हाला काय वाटतंय सोपं जाया जरा टक.
अहो पण त्या पोरीच्या बी मनात नाही वाहिले राहायचं, भावाच्या बी नाही मनात. तुम्ही वाहिले राहा म्हणताय, त्रास करते ते. आता करत्या माणसाला त्रास होतच असतो.
अहो ते मुद्दाम बळ धराय ठरवलंय माझं ह्यांनी.
त्यांनी विचार केला पाहिजे आपणाला वाहिले राहायचं तर नाही, जगाला दाखवायचं तर नाही म्हटल्यावर त्या बी पोरीने थोडा विचार केला पाहिजे. ती बी आता सारखं पैसे पैसेच करते या. काय कमी करताय तुम्ही म्हणा, पण ती म्हणते.
तिच्या तुला नीट सांगतो, पर्याय सांगतो.
बरं सांग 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 काय बरं.
तुझ्या सासू सासऱ्याला बोलव इथं समस्या, इथं बोलव, इथं बसून बैठक घेऊन तिला समोर घेऊन तिला एकदा सांगा माझं टकोर मॅड व्हायला लागले, तुम्हाला खरं सांगतो. त्या आई बाप्पाला बोलव समोरासमोर आणि तिला इथं बसवा सगळ्या मध्ये.
नाही, तिच्या आई वडिलालाच बोलवतो, म्हणजे इथं राहिल्यानंतर कळ लेकीचं गुणगान कसं आहे ते.
मग ते तुझं काम आहे ती बोलवणं.
नाही नाही, बोलवतो की आज संध्याकाळी फोन लावतो आणि घेतो बोलून, अर्जंट घेतो बोलवून.
काय होणार सर
ते आपण कान टोचून काय फायदा आहे? सोनारान कान टोचलं का बरोबर होते का?
त्यांची त्यांनी बोललं पाहिजे. उगा लागा ती जरी माझ्या मागे लागले का मी काय करायला लागलो ती माझ्याकडेच परत येतं या. अरे काल जाताना 500 रुपये देतोय, नोटा नोटा हिसकावून घेते, असं कुठं असतं का सांग बरं? नीट मागायचं सरळ, उगं आरवाचा काय पण बोलायचा, अपशब्द वापरायचा. ती तिच्या आई बाबाला बोलून घे, ते सगळं सांगू ये नसेल तर तुमची तुम्ही आपलं काय असेल ती जनावरचे त्रास सगळे तुम्हाला जास्त घ्या, माझ्यापेक्षा जास्त घ्या ना, मला देऊ पिन नका, पर तुमची तुम्ही सुखात राहा, माझ्या डोक्याला काय टेन्शन करू नका. मी आता तुम्हाला स्पष्ट सांगतो, माझ्या डोक्याला काय ताप करू नका.